तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर उद्या मित्रांनो सात बारा मित्रांनो खटाव ह्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर महाराज परत मित्रांनो भेटण्याचा तेजा चित्तर हे पळणार आहेत का तिचा आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, विसरू नका, जेणेकरून तुम्हाला कळेल की नक्की आजच्या व्हिडिओमध्ये कोणता नंदी मित्रांनो पळणार आहे ते. तसेच मित्रांनो आज झालेल्या मैदानामध्ये तुम्हाला माहिती आहे मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका बकासूरने मित्रांनो आज दोन नंबर केला, त्याच्यामुळे उद्या बकासूर मात्र आपल्याला उद्याच्या मैदानामध्ये दिसणार नाही. पण महाराज तुम्हाला माहिती आहेच मित्रांनो, महाराज आपल्याला दिसणार आहे, कारण की उद्याच्या मैदानामध्ये आपल्याला महाराज दिसणार आहे. आजच्या मैदानामध्ये महाराज दिसणार नव्हता, त्याच्यामुळे उद्या आपल्याला महाराज पायथ्याने दिसणार आहे. पायरा कोण आहे तर पायरा मित्रांनो आपल्याला शंभर टक्के माहीत नाही आहे, पण आपण अंदाज सांगतो मला दुर्गा दुर्गा असू शकतो आपल्या महाराज बरं पायरा. उद्या समजेल नाही की कोण आहे, पण माझा अंदाज आहे की दुर्गा असेल. तसेच विठ्ठलांचा तेजा आणि चित्तर ही नंदी येणार आहेत का तर उद्या शंभर टक्के मित्रांनो आपला तेजा तर शंभर टक्के येणार आहे, तर चित्तर पण उद्या मित्रांनो आपल्याला दिसेल मैदानामध्ये. पण अशी समजतं आहे मला की आपला तेज आहे तुम्हाला माहिती आहेच आणि चित्तरच ही घरचीच गाडी आपल्याला पायथ्या दिसणार असं समजते. तर नक्कीच बघूया तुम्हाला काय वाटते नक्की कोणता नंदी पळेल आपल्या तेजेवर, नक्कीच मला कमेंट करून सांगा. पण उद्या तेज या चित्तर उद्याच्या मैदानामध्ये सात बारा मैदान सात बारा मैदानामध्ये आपल्याला शंभर टक्के दिसणार आहे महाराज. आपला तुम्हाला माहिती आहेच मोहिल शेट्टीची नवीन खरेदी महाराज पण दिसणार आहे. उद्या कळेल की नक्की काय स्पीड लागते महाराज, नक्की कोण आहे नंदी, तुम्हाला काय वाटते कोण नंदी असेल महाराज बरं, नक्कीच मला कमेंट करून सांगा. मला तर वाटतं दुर्गा आहे, तुम्ही नक्की सांगा कमेंट करून कोण आहे ती. तर आजचा व्हिडिओ सुद्धा मित्रांनो की उद्याच्या मैदानामध्ये आपली नंदी दिसणार आहेत, तर नक्कीच बघूया उद्या मित्रांनो. तर चला आजचा व्हिडिओ सुद्धा मित्रांनो तुम्हाला सांगायचं नाही की कोणता नंदी येणार आहे ती. तर विठ्ठलाचा तेजा चित्तर हे पण मैदानामध्ये येणार आहेत आणि महाराज पण मैदानामध्ये दाखल मित्रांनो उद्या होणार आहेत, त्यामुळे खूप शुभेच्छा उद्या सर्व नंदींना. तर चला मित्रांनो आजची व्हिडिओ एवढीच होती. तर जय महाराष्ट्र, जय शिवराय.